शिंगणापूर-हणमंतवाडी रस्त्यावर पंचगंगा नदीचं पाणी आलंय. आज पहाटेच्या सुमारास त्या पाण्यात एक कार अडकली होती. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर कारसह चालकाला सुखरूप पाण्याबाहेर काढलं. Kolhapur जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. शिंगणापूर-हणमंतवाडी रस्त्यावर पंचगंगेचं पाणी आलंय. आज पहाटे हणमंतवाडी इथले अनिकेत पंडित या रस्त्यावरून कार घेऊन निघाले होते. रस्त्यावर आलेल्या पाण्याचा अंदाज त्यांना आला नाही, पण अनिकेत पंडित यांनी पाण्यातून कार पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याची खोली जास्त असल्यानं ते मध्येच कारसह पाण्यात अडकले. घाबरलेल्या पंडित यांनी महापालिकेच्या अग्निशमन दलाशी संपर्क साधला. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली. सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर कारसह चालक अनिकेत पंडित यांना पाण्याबाहेर काढलं. पाणी आलेल्या रस्त्यावर अति आत्मविश्वासानं गाडी घालणं अंगलट येऊ शकतं. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच असा प्रकार दिसून आला.